नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अखेर अंगणवाडी सेविका, वैद्यकीय अधिकारी, आरोग्य कर्मचारी यांनाही बोनस. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. उल्हासनगर महापालिका कर्मचाऱ्यांना अठरा हजार दिवाळी सानुग्रह अनुदान, अंगणवाडी सेविका, वैद्यकीय अधिकारी व आरोग्य कर्मचारी यांनाही बोनस. महापालिका स्थायी समिती सभागृह अधिकारी व कामगार संघटनेच्या नेत्यांमध्ये झालेल्या बैठकीनंतर एक रकमी अठरा हजार दिवाळी सानुग्रह अनुदान देण्याची आयुक्तांनी मंगळवारी जाहीर केले. आयुक्तांच्या निर्णयानंतर कामगारांनी आनंद व्यक्त केला असून यामुळे महापालिकेवर साडेतीन कोटीचा जादा आर्थिक भार पडणार आहे. महापालिकेची आर्थिक स्थिती डबघाईला आली असून ठेकेदारांनी एकूण ऐंशी कोटी देणे बाकी आहे. मंगळवारी स्थायी समिती सभागृह आयुक्त मनीषा आवळे यांच्या आदेशानुसार दिवाळी बोनसच्या बैठकीला अतिरिक्त आयुक्त किशोर गवस, मुख्य लेखा अधिकारी किरण भिल्लारे यांच्यासह कामगार संघटनेचे नेते श्याम गायकवाड, सरचिटणीस टाक दिलीप थोरात आदी नेते उपस्थित होते. बैठकीत कर्मचाऱ्यांनी दिवाळी गोड जाण्यासाठी अठरा हजार रुपये दिवाळी बोनस सानुग्रह अनुदान सर्वानुमते घोषित केले. दिवाळी सानुग्रह अनुदानाचा लाभ महापालिकेतील एकूण दोन हजार कामगारांना मिळणार आहे. दिवाळीपूर्वी कामगारांच्या बँक खात्यात दिवाळी बोनस रकमेसह वेतन देण्याचा मानस मुख्य लेखा अधिकारी भिल्लारे यांनी व्यक्त केला. दिवाळी सानुग्रह अनुदानामुळे महापालिकेवर साडेतीन कोटीचा बोजा पडणार आहे. महापालिका कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस जाहीर झाल्यानंतर त्यांनी आनंद व्यक्त केला, तर दुसरीकडे ठेकेदारांनी दिवाळी यावर्षी कोरडी जाणार असल्याचे बोलले जाते. महापालिका कामगाराबरोबरच आयुक्त मनीषा आवळे यांनी महापालिका अंतर्गत काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना दोन हजार शंभर रुपये, वैद्यकीय अधिकाऱ्यांना दहा हजार तर हेल्थ वर्कर्स यांना पाच हजार दिवाळी बोनस यांना जाहीर केली. तसेच महापालिका आस्थापनात तब्बल एक एक हजार कंत्राटी कामगार कार्यरत असून त्यांनाही नियमानुसार संबंधित ठेकेदारांनी दिव दिवाळी बोनस द्यावा असे महापालिका प्रशासनाचे म्हणणे आहे.